दादांच्या हस्ते श्रीफळ वाढवून विधिवत रथाचं पूजन होते. त्याचबरोबर सन्मान्य श्री अंकुश भाऊ gore मरेच्या नावाने, लक्ष्मीच्या नावाने. सन्मान्य श्री अरुण आबा gore यांच्या हस्ते रथाचं पूजन आणि श्रीफळ वाढवून देवीची विधिवत अशी पूजा या ठिकाणी संपन्न होते. सन्मान्य श्री अरुण आबा gore मरेच्या नावाने, लक्ष्मीच्या नावाने. अरुण आबा gore यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून रथाचं पूजन संपन्न झालेलं आहे. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक हरिभक्त परायण वसंत gore गुरुजी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून देवीच्या रथाचं विधिवत पूजन होतंय. मरेच्या नावाने, लक्ष्मीच्या नावानं. वामनराव बोराटे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या देवीच्या रथाचं पूजन संपन्न होतंय. श्रीमान शेठ वामनराव बोराटे लक्ष्मीच्या नावानं, मरेच्या नावानं. आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ नागरिक या गावचे यांच्या हस्ते देवीचं विधिवत पूजन करून श्रीफळ वाढवून या रथाचं आणि देवीचं पूजन करण्यात येत आहे. सन्मान्य श्री नामदेव भुजबळ मर्याच्या नावानं चांग भलं. सर्वांनी सर्वांनी दोर पकडा पकडायचे. या ठिकाणी पाच नारळ वाढून सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीत.
आज सातारा जिल्ह्यातील मान तालुक्यातील Boratwadi येथील यात्रा आहे आणि श्री महालक्ष्मी अर्थात मरीमाई देवीची यात्रा भरलेली आहे. विशेष म्हणजे आपण जे चित्र पाहत आहात ते आंधळी धरणातील आहे आणि आंधळी धरणात पाणी आलेलं आहे. विशेष म्हणजे पूर्वी Boratwadi येथील श्री मरीमाई माता देवी अर्थात महालक्ष्मीचं मूळ ठाण आहे ते आंधळी धरणात आहे आणि पाणी आल्यामुळं ग्रामस्थांनी हा क्षण पाणीपूजनाने यात्रेनिमित्त पाणीपूजन करण्यासाठी आपल्याला आज समस्त महिला ग्रामस्थ दिसत आहेत. कारण हा ऐतिहासिक क्षण आहे. कारण पूर्वी याच ठिकाणी यात्रा भरत होती, याच ठिकाणी गाव होतं आणि याच ठिकाणी ग्रामस्थांची शेती होती, पण आता भविष्यात या ठिकाणी पाणी आल्यामुळे पुन्हा आपल्याला या ठिकाणी यात्रा साजरी करता येणार नाही, पुन्हा या मूळ ठिकाणी भेटता येता येणार नाही पाणी असल्यामुळं. आणि त्यामुळे आज समस्त ग्रामस्थ आज आपण पाहत आहात की लहान मुलं ते आबालवृद्ध असे सर्व मुलं सर्व ग्रामस्थ आज आपल्याला पाणी पूजनासाठी आलेले पाहावयास मिळत आहेत. पाण्या शेजारी आपल्याला हे सर्व ग्रामस्थ दिसत आहेत.
मरेच्या नावानं चांग भलं, चांग भलं बोला, चांग भलं. या यात्रेच्या निमित्ताने तमाम पाहुणे मंडळी, स्नेही मंडळी आपण उपस्थित आहात. सकाळी सांगितल्याप्रमाणे कृष्णामाईचं जे पाणी आज मानगंगेमध्ये आलेलं आहे, आंधळी धरणामध्ये आलेलं आहे आणि त्याच पाण्याचा जलपूजन सोहळा आज आपण या यात्रेच्या पार्श्वभूमीवर पार पडत आहोत. अतिशय सुंदर असा योगायोग, देवीची आपली यात्रा आणि जलपूजन सोहळा. हा रथ बरोबर या ठिकाणाहून समोर रथ आपण घेऊन जाणार आहोत धरणामध्ये. जिथपर्यंत रथ जातोय तिथपर्यंत हा रथ पुढे आपण ओढत येणार आहोत. आणि ज्या ठिकाणी आजचा ऐतिहासिक क्षण पाहण्याची संधी आज आपणास मिळालेली आहे. त्या महानचं नेतृत्व, एक उगमत नेतृत्व, ज्यांनी शपथ खाल्ली दोन हजार नऊ साली, या महानच्या भूमीला हिरवा शालू नेसवीन आणि मगच डोक्यावर फेटा धारण करेन आणि त्या स्वप्नपूर्तीचा आजचा हा दिवस आज आपण सन्मान्य अंकुश भाऊ gore, सन्मान्य भगवान दादा gore, सन्मान्य भारतीताई gore, सन्मान्य अरुणाबा gore आणि तमाम बोराटवाडीचे सर्व मान्यवर आणि ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये आता जलपूजन सोहळा पार पडतोय. भाऊनी जे स्वप्न पाहिलं आणि ते केवळ पाहिलंच नाही तर ते स्वप्न पूर्ण केलं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तमाम असणारी त्यांना साथ पाण्याच्या बरोबर पाण्याच्या ठिकाणी आपल्याला जलपूजन सोहळा पार पाडायचा त्या ठिकाणी जायचंय. सर्वांना बंधू भगिनी विनंती आहे, सर्व ग्रामस्थ पाहुणे मंडळी अत्यंत वाजंत्री वाजंत्री चला बरोबर ग्रामस्थांच्या बरोबर त्या पाण्यापर्यंत आपल्याला जायचं. चला वाजंत्री सगळे, ज्या ऐतिहासिक क्षणाची आम्ही वाट पाहत होतो. कुणी थांबू नका, चला चला सगळे पाण्याकडे. का थांबलाय तुम्ही? महिला भगिनी चला पुढे, चला चला चला. पुन्हा पेपरमध्ये.
आपण जे दृश्य बघत आहात ते आंधळी धरणातील आहे आणि आंधळी धरणानिमित्त आज समस्त ग्रामस्थ आज आंधळी धरणामध्ये पाणी पूजनाच्या निमित्तानं हजर राहिलेले आहेत. तर तमाम ग्रामस्थ, बोराटवाडी ग्रामस्थ यात्रेनिमित्त आज जलपूजन करत आहेत. आपल्याला हे एक दुर्मिळ आणि ऐतिहासिक क्षण बघायला मिळत आहे, कारण आज श्री महालक्ष्मी अर्थात मरीआई माता देवीची यात्रा भरलेली आहे.
आणि या यात्रेच्या निमित्तानं आज त्यांनी आंधळी धरणामध्ये आलेल्या पाण्याचं पूजन करत असल्याचं चित्र आपण बघत आहात. आमदार jaykumar gore भाऊ यांच्या अथक प्रयत्नातून हे पाणी आज आंधळी धरणामध्ये आलेलं आहे आणि या आंधळी धरणामधील पाण्याचं पूजन आपल्याला पाहावयास मिळत आहेत की महिला करत आहेत त्या. आज खरं तर यात्रेचा आनंदाचा दिवस आहे. बोराटवाडी ग्रामस्थ जे पुणे मुंबईला आहेत तेही यात्रेच्या निमित्तानं आज इथं आलेले दिसत आहेत आणि या यात्रेच्या निमित्तानं सर्व ग्रामस्थ महिला आज पाणीपूजनाच्या निमित्तानं आलेल्या आहेत. सो भारती gore, भारतीताई gore यांच्या हस्ते नुकतंच पाण्याचं पूजन झालेलं आहे. विशेष म्हणजे अनेक ग्रामस्थ येथे आलेले आहेत. आमदार jaykumar gore भाऊ यांचे वडील भगवानदादा gore हेही या पाण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तेही पाणी पूजनाच्या निमित्तानं पाणी पूजन करत आहेत. अंकुश भाऊ gore, अरुण आबा gore असे विविध ग्रामस्थ आज येथे उपस्थित असलेले आपल्याला पाहावयास मिळत आहेत. भगवान दादा gore हे पाणी पूजन नुकतंच त्यांनी केलेलं आहे. अरुण भुजबळ पाणी पूजन करत आहेत, त्यांच्या पत्नी पाणी पूजन करताना दिसत आहेत. आप्पासाहेब बोराटे माजी सरपंच, किरण gore, संतोष gore असे विविध मान्यवर, दादासाहेब काळे, अर्जुन तात्या काळे असे विविध मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आपण जे चित्र पाहत आहात ते पाणीपूजनाचं चित्र आहे. खूप दिवसातून आंधळी धरणामध्ये पाणी आल्यामुळं लोकांचा आनंद गगनात मावत नाही आणि हे चित्र आपण आज पाहत आहात पाहत आहात. या पाणी पूज आंधळी धरणातील पाणी पूजनाचं पूजन लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते होणार आहे. एकोणीस फेब्रुवारी ही पंतप्रधान मोदी नरेंद्र मोदी साहेब यांची तारीख या कार्यक्रमासाठी मिळालेला आहे आणि पाणीपूजनाचं कार्य आहे. आताच आपण बघत आहात आमदार jaykumar gore भाऊ यांचे बंधू अंकुश भाऊ gore आणि त्यांच्या पत्नी सौ भारतीताई gore यांच्या हस्ते पाणीपूजन होत आहे.
समस्त ग्रामस्थ हात उंचावून आनंद व्यक्त करताना दिसत आहेत. आंधळी आणि बोराटवाडी ग्रामस्थ या निमित्तानं पूजनाचा कार्यक्रम आपण पाहत आहात. आंधळी धरणातील पाण्याचं पूजन चालू आहे. अंकुश भाऊ gore आणि त्यांच्या समवेत जे बोराटवाडी ग्रामस्थ आहेत ते या पाण्याच्या निमित्तानं आनंद लुटत आहेत. आमदार jaykumar gore भाऊ यांच्या अथक प्रयत्नातून हे पाणी अनेक वर्षातून आंधळी धरणामध्ये पोचलेलं आहे. आनंद व्यक्त करत आहेत. पाणी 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 वर फेकून आनंद व्यक्त करत आहेत बोराटवाडी ग्रामस्थ. पाणी आनंदानं वर उंच फेकत आहेत, आपल्याला दिसत आहेत.
मान तालुक्यातील जनतेसाठी आणि विशेषतः आमच्यासाठी, आम्ही बोराटवाडीकरांचं सौभाग्य आहे की आज आंधळी धरणाचं जे पाणी, जे कट जे कटापूरचं पाणी जे धरणात आलंय त्याचं आम्ही सर्वांनी म्हणजे मा माझ्या माहितीप्रमाणे बोराटवाडीतील बऱ्यापैकी नव्वद टक्के लोक आहेत, एक दहा टक्के लोक बाहेर आहेत, ते काय आज आले नाहीत. पण मला वाटतं एवढ्या प्रमाणात लोक पहिल्यांदा म्हणजे तीस तीस वर्षात पहिल्यांदा एवढी लोक आलेत आणि आज आमचा हा आनंदाचा उत्सव आहे. माननीय ज आम आमदार jaykumar गोरेंच्या अथक प्रयत्नाने हे पाणी आलंय आणि आम्हाला सर्वांना एवढा आनंद झाला की काय बोलायचं म्हणजे शब्द नाही आहेत आमच्याकडं. आणि आज अशा पद्धतीने सगळ्या बोराटवाडीतले सर्व सर्वजण येऊन पाणीपूजन अतिशय उत्साहानं, लहान मुलं आहेत, मोठी माणसं आहेत, शाळेतली मुलं आहेत, असं सर्व लोकांना या ठिकाणी अतिशय आनंद झालेला आहे.
मी आप्पासाहेब बोराटे या ठिकाणी आज आमदार jaykumar gore भाऊ यांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी जे उरमुडीचं पाणी जिहेकठापूरचं आपल्या आंधळी धरणामध्ये दाखल झालं, त्या पाण्याचं पूजन आमच्या ग्रामस्थ आणि आमचे नेते माननीय अंकुशभाऊ gore, त्याचबरोबर आमच्या वहिनीसाहेब भारतीताई यांच्या उपस्थितीत आणि समस्त ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खरोखर एक अभिमान वाटायला या ठिकाणी गोष्ट आमदार jaykumar gore भाऊ यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी साकार होताना आपणास पाहावयास मिळत आहे. बऱ्याच वर्षाची, बऱ्याच म्हणजे पिढ्यानपिढी या ठिकाणी बरेच जण म्हणत होते की पृथ्वीच्या अंतापर्यंत या ठिकाणी पाणी येऊ शकत नाही, जिहेकठापूरचं पाणी कसं आणणार, काय करणार, कसा दुष्काळ घालवणार. रामचंद्र gore यांच्या पोटी जन्म घेतलेले त्यांचे सुपुत्र माननीय आमदार jaykumar gore भाऊ यांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी ते साकार होताना आपण याची डोळा या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी दुष्काळाने ग्रस्त असणारे सर्व समाज बांधव आपल्याला पाहावयास मिळत आहे. किती आनंद आज त्यांच्या चेहऱ्यावरती खुलून दिसतोय आणि या या आनंद या आनंदाच्या क्षणाचे साक्षीदार होण्याचे भाग्य आम्हाला अंकुशभाऊ, आमदार jaykumar gore भाऊ यांच्यामुळे या ठिकाणी मिळाला. त्याबद्दल आमदार jaykumar gore भाऊ आणि माननीय अंकुशभाऊ gore यांचा आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि ना भूतो ना भविष्य म्हणजे याला शब्दच नाहीत असा हा क्षण या ठिकाणी आमदार jaykumar gore भाऊ यांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी साकार होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. धन्यवाद.
आपल्याला अंकुशभाऊ gore यांनी यात्रेनिमित्त पाणीपूजन केलेलं आहे, सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आप्पासाहेब बोराटे यांनी आपल्याला या निमित्तानं माणदेश भूषण बोललेले आहेत. आता आपल्याशी बोलत आहेत संतोष gore.
नमस्कार. आमच्या गावच्या दैवताची आज यात्रा आहे. त्याच पद्धतीने मान खटाव दैवत असणारे आमचे बंधू jaykumar gore भाऊ यांच्या अथक प्रयत्नातून आज या ठिकाणी आंधळी धरणामध्ये जिहेकठापूरचं पाणी कृष्णामाई मानगंगेच्या भेटीला आलेले आहे आणि जो मान खटावचा जो दुष्काळ आहे तो संपवण्याचं काम भाऊंच्या हातून घडलेलं आहे. मी तर सांगेन की ज्या काळात भारताला स्वातंत्र्य मिळत नव्हतं त्यावेळेस जे वीर ज्या पद्धतीनं ते कार्य करून संघर्ष करून त्यांनी स्वातंत्र्य मिळवलं, त्या त्याच पद्धतीचा हा संघर्ष जयाभाऊंनी करून मानचा दुष्काळ घालवण्यासाठी अथक प्रयत्न केले. खरं तर आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आणि गावच्या यात्रेच्या निमित्तानं सर्व ग्रामस्थ इथे उपस्थित आले आणि या पाणीपूजनासाठी आम्हाला या ऐतिहासिक क्षणाचं आम्हाला भाग्य लाभलं. खऱ्या अर्थाने आम्ही आमच्या दैवताला jaykumar gore भाऊंना खूप खूप आभार अ, त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या पुढील जो राहिलेला भाग आहे बा- मान खटावचा तसेच अ, पूर्ण जिल्ह्याचा, पूर्ण राज्याचं त्यांना मोठं कार्य करावं आणि देव अ, मरे माता महालक्ष्मी त्यांना अ, शक्ती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा jaykumar gore भाऊंचं अ,
आमदार jaykumar gore भाऊंचा, आमदार jaykumar gore भाऊंचा.
आभार मानतो.
धन्यवाद. विमल शिंदे आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत.
आज हे हा जो पाणीपूजनाचा कार्यक्रम झालाय ना, तो ते इतका सर्वांना खूप आनंद झालेला आहे. भाऊंच्या ह्या अथक परिश्रमातून हे स- पाणी आलेलं आहे. अ, बोराटवाडीच्या सर्व लोकांनी या पाण्यात इतका उत्साहाने ह्या पाण्याचं पूजन केलं. अ, आम्ही सर्वांनी स- ह्या अ, ओटी भरून दे- पाण्याचं पूजन केलं आहे. अ, सगळे कृष् कृष्णा आलेले आहे. आम्हाला सर्वांना खूप आनंद झालाय हे पाणी बघून. असं आता ह्या सर्व परिसरातली शेती खूप छान होईल. आजपर्यंत आमचा माणदेश द- दुष्काळी होता, आता आमचा माणदेश पा- ऊसाचं शेती होईल आमच्या माणदेशात. बाकीकडे आम्ही गेलो की आम्हाला वाटायचं इकडं कसं पाणी कॅनलचं पाणी आहे, तसं आज आमच्या माणदेशात पण पाणी आलंय. आम्हाला हे पाणी बघून खूप आनंद झालाय.
खरं तर आमच्या एक दोन पिढ्या या जयकटापूरच्या पाण्याची वाट बघत होत्या. या पाण्याची वाट बघत बघत आमच्या दोन पिढ्या गेल्या. मात्र jaykumar gore भाऊंसारखा माणूस आमच्या अ, नशिबात आला. या बोराटवाडीचा सुपुत्र आहे तो आणि या सुपुत्रानं आमच्या सर्वांचं हे जलमय जीवन करून आता मानचा दुष्काळ पूर्णपणे हटवतोय आणि खूप आम- आम्ही सर्वजण खूप आनंदी आहोत. जयाभाऊंचं मनपूर्वक आभार. सर्व इथून पुढे जयाभाऊंच्या पुढील वाटचालीला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, अ, मी नमस्कार मी अंजली बोराटे. अ, आज या आंधळी धरणामध्ये जे कटापूरचं पाणी आलं, भाऊंच्या मुळे हे स्वप्न पूर्ण झालं. भाऊंना चौदा वर्ष पूर्ण झाली आमदारकीला, पण आम्हाला पहिल्यापासून असं वाटत होतं की भाऊ आंधळी गटात आल्यापासून की भाऊ एकमेव अशी व्यक्ती आहे की ते आपलं पाण्याचं स्वप्न पूर्ण करतील आणि आज ते ते स्वप्न त्यांनी पूर्ण करून दाखवलं. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
गोऱ्यांचा जननायक आमदार jaykumar गोऱ्यांचा.
Uh, myself Srushti Gore speaking here on this auspicious occasion. So actually we are we are living in the part where there is no water and it's a, actually a very dry area, and many many politicians came here and they were like, no, this uh, the water in this area is never ever possible, and our M L A Mister Jaykumar Goreji made it possible, and today after fourteen years the water is here and the farmers are very happy on this occasion. So I would like to thank him according to all of them. So thank you.
हे माईक घ्या, माईक घ्या, जरा माईक घ्या.
नायक आमदार jaykumar gore भाऊंचा, जलनायक आमदार jaykumar gore भाऊंचा.
सर्व सुवासिनी त्यांच्या हस्ते या ठिकाणी पाण्याचं पूजन करून महालक्ष्मीची या ठिकाणी विधिवत पूजा सुरू आहे. चांगले चांगले बोला, चांगले आमदार jaykumar gore बाबूंचा, आमदार jaykumar gore बाबूंचा. आणि त्या कलशाला सात सुवासिनीच्या हस्ते या ठिकाणी पाण्यातून स्नान घालायचंय. संतोष सर, कलश कलश वर चढवून घ्या. चला कार्यकर्ते मंडळी, चला. आमदार चांगले चांगले बोला, चांगले डोंगरच्या हरीत चांगले. चला कार्यकर्ते मंडळी रशील या, चला कार्यकर्ते मंडळी उभं राहू नका.
आता आपण जे उभं राहिलेलो आहे ते आंधळी धरणात आहे आणि आपल्याला जो परिसर बघायला मिळत आहे तो आंधळी धरणाचा आहे. आणि आत्ताच आपण जे बघितलेलं चित्र आहे ते बोराटवाडी येथील श्री मरी माता आई अर्थात महालक्ष्मी देवीची यात्रा आहे. आणि आज ही यात्रा खरोखरच त्यांनी एक वेगळ्या पद्धतीनं भरवलेली आहे. त्याचं कारण म्हणजे आंधळी धरणामध्ये पाणी आलेलं आहे आणि भविष्यात आपण जे ठिकाणी उभं राहिलेलो आहे त्या ठिकाणी पाणी असल्यामुळं यात्रा भरता येणार नाही. तर आपल्याला या यात्रेच्या संदर्भानं माणदेश भूषणशी बोलत आहेत किरण बोराटे.
नमस्कार. आज सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन आणि याच औचित्य साधून आज आमच्या बोराटवाडीच्या मरियाई आणि लक्ष्मीई देवीची यात्रा आहे. खऱ्या अर्थानं आजची यात्रा सफल झाली, कारण दोन्ही योग या ठिकाणी जुळून आले. कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार पाणी सिंचन योजना अर्थातच जे कटापूरची पाण्याची योजना आणि त्या पाणी जे सोडलं होतं ते पाणी आज आंधळी धरणामध्ये आलेलं आहे. आणि याच आमच्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर आज त्या पाण्याचं जलपूजन सोहळा खऱ्या अर्थानं आज पूर्ण झालेला आहे. आमचे समस्त ग्रामस्थ बोराटवाडीकर असतील, पंचक्रोशीतील असतील, आमचे पै पाहुणे असतील आणि मान्यवरांच्या हस्ते पार पडला. गेली शतकानुशतके आम्ही ज्या पाण्याची वाट पाहत होतो पाहत पाहत होतो, मान तालुक्याच्या प्रत्येक लोकांच्या डोळ्यामध्ये एक आस लागलेली आहे, पाणी येईल आणि आमचा दुष्काळ संपेल. खऱ्या अर्थानं त्याची नांदी आज झालेली आहे. माननीय आमदार jaykumar gore भाऊ यांच्या माध्यमातून हे पाणी आज आंधळी धरणामध्ये आलेलं आहे आणि त्याचा जलपूजन सोहळा आज आम्ही पूर्ण केला. आमच्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची, गर्वाची एकच गोष्ट आहे, आज आमच्या गावची यात्रा आहे, आमची मरीआई लक्ष्मी देवीची यात्रा आणि याच यात्रे दिवशी हा जलपूजन सोहळा संपन्न झाला. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, एक पंचवीस तीस वर्षापूर्वी याच आंधळी धरणामध्ये आमची गावं होती, वसाहत होती, पुनर्वसन झालं आणि पुनर्वसनामुळे आम्ही विस्थापित झालो. परंतु याच ठिकाणी देवीचं जुनं मंदिर होतं. एकोणीसशे तीस सालापासून हे मंदिर त्या ठिकाणी अस्तित्वात होतं. आमची सर्व जुनी लोक, माहेरवाशिनी, महिला भगिनी आमच्या असतील, सर्व यात्रेसाठी मोठ्या संख्येने यायच्या. परंतु धरणाचं काम शहाण्णव साली पूर्णत्वात गेलं आणि आम्हाला इथून स्थलांतरित व्हावं लागलं. त्यावेळेला हे मंदिर समोरच जी प्राथमिक विद्या मंदिर आहे त्या शाळेच्या समोर मंदिर नवीन तयार झालं आणि आज त्या ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि आनंदात यात्रा भरते. सर्वच आमचे नोकरदार असतील, व्यावसायिक असतील, आमचे माहेरवासीन बंधू भगिनी असतील, या सर्वच या यात्रेच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित राहतात आणि यात्रेमध्ये आनंदानं सहभागी होतात आणि आपल्या गावची यात्रा म्हणून सर्वांना अभिमानानं आम्हाला सांगावंसं वाटतं की बोराटवाडीची यात्रा आणि आज याच यात्रेच्या पार्श्वभूमीवर आज जलपूजन सोहळा संपन्न झालेला आहे. धन्यवाद. सन्माननीय श्री अंकुशभाऊ gore यांचे शुभ.